ह्या वस्तू येऊन 15 दिवसापेक्षा जास्त झाले, परंतु आता मीच ॲडमिट असल्यामुळे मग ते काय ओपन करण्यात आलं नाही. आता मी देखील विसरून गेले की मी काय ऑर्डर केलं होतं. आता खोलून बघते याच्यामध्ये काय काय आलं आहे. डॉट अँड कीचं SPF 50 sunscreen. मी केस विंचरले प्रतीकला पुढची. अरे किती आंटींनी छान छान कमेंट केले, काय ऐ करतो. काय मी केस विंचरले तर माझा प्रतीक बघा माझे पडलेले केस विंचरून घेतोय गाईज, मैत्रिणींनो, उचलून घेतोय उचलून. आणि इथे हे तुला मी हे वापरायला लावलं ना रे प्रतीक, का नाही वापरत? एक बॉटल घेऊन जा आता तुझ्या रूममध्ये. हे हेअरसाठी छान आहे, हे याचे मला रिझल्ट जाणवतो याचा. ते तिथली त्या बॉटल मागे बॉटल आहे बघ.
हे बघा गाईज, उरलेली संपलेली बॉटल मला देते आणि स्वतः नवीन नवीन बॉटल घेते.
संपली आहे का ती? बरं, ही आपण नाही, आपण दोघं वापरू ही आणि मी संपल्यावर परत मागवेल.
संपत आली.
Bare anatomy rosemary rice water हे हेअर स्प्रे. तर माझे केस खूप पातळ झाले ना, तर याच्याने खरोखर फरक पडतो. मला खरंच फरक पडला आहे म्हणून मी ही मागवली बघा पहिली संपायच्या आत. हे डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर आहे. मी शक्यतो काय करते ना, पहिलं संपायच्या आतच मागून घेते. मेबलिन फिटमीचं हे फाउंडेशनच म्हणता येईल, पण हे ना एकदम असं लाईट वेट, लाईट आहे, एकदम लाईट, जे की आपण म्हणजे थोडंसं किंचित कमी क्वांटिटी घेऊन समजा कोणी ऑफिस गोईंग असेल तर डेली बेसवर पण यूज करू शकतो. 128 माझा शेड आहे. माझं हे सेकंड मागवलं आहे, पडलं खाली, आता प्रतीकला सांगावं लागेल उचलायला. कंटोर स्टिक माझी पहिली पण आहे, पण तिचे कॅप तुटली होती, त्याच्यामुळे मी ही कंटोर स्टिक मागवली ब्लू हेवनची. 23मध्ये घेतलेलं बेडशीट आहे असं.
2 वर्षापूर्वी.
नाही पण आपण दिवाळीला जे दर दिवाळीला बेडशीट घ्यायचो ना, पहिल्या दिवाळीला मामाचं हे झालं 1.5 वर्षापूर्वी. या दिवाळीलाही नाही घेतले आपण, घेऊ आता जाऊ दे. आणि म्हटलं चला आपण देवांची पूजा करून घेऊ. परंतु काय होतं आहे ना, माझ्या दोन्ही हाताच्या पंजांना, हातांना खूप वात येतो, खूप म्हणजे खूप. मी काही करायला जाते तर असं आकडून जातात बोटं. आणि हा त्रास मला दरवर्षी हिवाळ्यामध्ये होतोच, सारखं सारखं माझा हात वाकडा होऊन जातो, काहीच करता येत नाही. तर मी आता जेव्हा मंगळवारी जाईल ना ड्रेसिंग करायला, जसं की माझी भाशी गायनॅक आहे, तर त्यांनाही विचारेल. मलाही माहिती आहे की तो हा वाताचा प्रकार आहे आणि हिवाळ्यामध्ये हा अनेकांना उद्भवतो, पण ॲज ए डॉक्टर त्यांचा पण सल्ला घेईल की त्यासाठी आपण काय करू शकतो. तर जसं की आता मी रोजच फुलं वाहून देवांची पूजा करते, मनाला समाधान लागतं. जर नाही केलं ना तर असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. निदान फुलं वाहून दिवा अगरबत्ती नमस्कार केला ना तेवढंच छान वाटतं, देवांकडे बघून प्रसन्न वाटतं. आता मी वाटच बघते, जेव्हा करीना येईल ना तिला मी सांगणार आहे, बाई माझं महत्त्वाचं काम म्हणजे माझ्या देवांना आंघोळ घाल. जी 2-4 कामं मी करू शकत नाही आहे तर भले ती 2 दिवसासाठी येते, पण मी तिच्याकडून ती कामं करून घेणार आहे असं मी ठरवलं आहे. कारण की बरेच दिवस झाले आता, तसं नाही बरेच नाही म्हणता येणार, शारदा होती तेव्हा तिने घातली होती देवांना आंघोळ. आता ती गुरुवारी गेली आहे, तर बरं नाही वाटत, पण काय नाईलाज होऊन जातो नाही का. Hello everyone, good afternoon all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि का कुणास ठाऊक, मी जेव्हा देवाजवळ हळदी कुंकू लावते ना, मला ते थोडंसं असं वर स्प्रेड करायला आवडतं, उभं स्प्रेड करायला आवडतं. तर मग मी तसंच लावलं. आणि हो, 2-3 ताई म्हटल्या की तुझी मानस पूजासुद्धा देवापर्यंत पोहोचणार आहे, कारण की देवांना आंघोळ वगैरे घालायची, गंध, अक्षदा, फूल, त्यांचे कपडे बदलायचे वगैरे, ती सगळी पूजा करायची म्हणजे कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी मला लागेल. आणि अजून तरी मला एकदम तेवढं उभं राहण्याची माझ्यातही ताकद नाही म्हणेल, आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसारही मी एकदम तेवढं नाही उभं राहू शकत. तर सध्या मानस पूजाच माझी चालू आहे. मी फुलं चेंज करते, देवा अगरबत्ती लावते, नमस्कार करते. आणि भावना आपली श्रद्धा महत्त्वाची नाही का, श्रद्धा भक्ती महत्त्वाची आहे, ती देवापर्यंत जरूर पोहोचते. आणि पुन्हा एकदा, पुन्हा एकदा म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कितीदा मी तुमचे धन्यवाद म्हणू तेवढे कमी आहे. कारण की जेव्हापासून हा त्रास मला सुरू झाला, मी शॉर्ट अपलोड करत गेली, मोठे व्हिडिओ अपलोड करत गेली, परंतु तुमच्या सगळ्यांकडून मला प्रेम, आपुलकी, सद्भावनाच मिळाल्या आहे. माझ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी खूप प्रार्थना केल्या आहे, खूप वेल विशेस मला दिलेला आहे, तर तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आज मी सकाळी आईने काल आणलेली 1 किलो खारी मी आणि प्रतीकने चहा खारी खाल्ली. प्रतीकने चहा बनवला होता. आज प्रतीकने खूप कामं केले, कारण की रुपालीची पुतणी जी काल येणार होती तिचा रात्री फोन आला होता की तिचा पाय दुखायला लागला आणि तिला एक्सरे करायला जायचं. तर मी म्हटलं ठीक आहे. मग आज प्रतीकनेच घराला झाडू मारला, मशीनला कपडे लावले, वाळत टाकले, परंतु त्याला नाही आवडत. आता आपणही समजू शकतो की मम्मा तू हे सगळं नको घेऊ. म्हटलं ठीक आहे, मी पण नाही घेतलं शूट, परंतु त्याने आज खूप हेल्प केली. आज वोटिंग आहे सिन्नरला. माझा भावाचं तो वोटिंग झालं 2 तारखेला, परंतु त्याच्या सेम वॉर्डमध्ये जी मुलगी उभी आहे संध्या, तर तिचं आज वोटिंग आहे. आणि तर म्हणून मग माझी संपूर्ण फॅमिली म्हणजे माझ्या बहिणी, माझी भाऊजई, माझा भाऊ, ते सगळे महात्मा फुले स्कूलच्या तिथेच असणार आहे. तर आपल्या प्रशांतजींचं काम तिथेच चालू आहे, तर प्रशांतजी पण तिथे बसले आहेत बुवा जाऊन असं. तर ते सकाळी लवकर निघून गेले, कार प्रतीकसाठी सोडून गेले. मग प्रतीकने मला बरीचशी हेल्प केली आणि मग तो नंतर गेला सिन्नरला. आणि मी दुपारी एक ॲपल खाल्लं, कारण खूप सगळे ॲपल, 3-4 किलो ॲपल फ्रीजमध्ये जमलेले आहे. येणारे पाहुणे ॲपल घेऊन येतात 1-1 किलो, तर माझ्या फ्रीजमध्ये 3-4 किलो ॲपल आहे, पण मी आधीच बाहेर काढून ठेवलं, कारण की कप झाला आहे तर परत तुम्ही म्हणाल की थंड खाऊ नको, कारण एक मैत्रिणीने तसा कमेंट पण केला, एका मुलीने केला आहे, कारण मुली करतात तर काकी म्हणतात ना.
तर मी तो आधीच बाहेर काढून ठेवलं आणि ते रूम टेम्परेचरला आल्यावर ॲपल खाल्लं. तर मला आज भूकच नाही लागली, 3 वाजत आले. परंतु आता म्हटलं जरा माझी बहीण काल ती भेळ घेऊन आली आहे, तर ती भेळ खाण्यासाठी मी आता किचनमध्ये आली, भेळ खाते आणि मग बोलते तुमच्याशी. बरं बाय the way, हो छान आज मी प्रतीक असताना स्टूलवर कडक पाण्याची बादली त्याच्याकडून ठेवून घेतली, सोप ठेवून घेतला आणि मस्त स्वच्छ हातपाय धुतले. हा ब्लॅक ड्रेस हाही मला प्रतीकच्या एका फ्रेंडच्या आईने आणला होता हैदराबादला, तो ड्रेस घालून घेतला आणि मग देवांची पूजा केली. तर चला आता मी भेळ खाते आणि मग बोलते तुमच्याशी.
आपण स्त्रिया म्हटलं की आपल्याला असं वाटतं की आपलं घर सुंदर दिसण्यासाठी आपण काय करावं आणि काय नाही, नाही का? तर आता हा बुकेकडे बघितलं, म्हटलं बुकेला बरेच दिवस झाले तर फेकून देऊ, पण फुलांकडे बघितलं तर फुलं चांगले होते. आणि हे जे मातीचं भांडं आहे ना, हे गोल, हे मी याच्यासाठीच घेतलं आहे की कधी सणावारांना त्याच्यामध्ये पाणी भरून त्याच्यावरती फुलं टाकले की दिसायला छान दिसतं. ते मी सध्या बाल्कनीत ठेवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये चिमटे ठेवलेले असतात, कपडे वाळत घालायला जे चिमटे लागतात ते. तर मी ते भांडं घेऊन आली, ते थोडं विसळून घेतलं, धूळ होती त्यात बरीच.
आज सॅटरडे आहे, मंगळवारचा.
बुकेची फुलं.
या बुकेतली ही फुलं अजूनही किती सुंदर दिसतात बघा. आता ते मी पाण्यात ठेवली तर ती अजून 2-4 दिवस छान राहील असं मला वाटतं.
अनेक मैत्रिणींनी मला बबला अक्काबद्दल विचारलं, तर बबला अक्काची तब्येत बिलकुल बरोबर नाही आहे आणि तिला मी म्हटलं की काही नाही, आराम कर. तर काल देखील आमचं बोलणं झालं तर तिला अजूनही बरं वाटलं नाही. आणि आईचं म्हणाल तर आई बिचारी इतकी बारीक आणि माझ्या घरी इतकी थंडी, आईला थंडीचा अजून त्रास होईल. आणि मुख्य म्हणजे आई विठ्ठल रुक्माईची पूजा करायला जाते मंदिरामध्ये, त्याच्यामुळे आईला कुठेच राहावंसं वाटत नाही आणि मी आग्रह नाही करत तसा. आणि आता इथे मी माझ्यासाठी जेवण गरम करून घेते. किती काही म्हटलं तरी आपल्याला थोडंफार तरी हालचाल करावीच लागते, आपल्या घरात काम करावंच लागतं ना.
या जेवायला. इतकी थंडी आहे की थंड खायची इच्छा नाही होत, मग गरम करून खाल्लेलं बरं म्हणून गरम केलं. मैत्रिणींनो, तुम्ही तर खूप स्वीट आहात, तरी पण मी तुम्हाला सांगेल थोडे दिवस सहन करा मला, मधून मधून मी अशी झोपूनच तुमच्याशी बोलेन नाही का. तर खूप असं उभं बसून नाही राहू शकत मी. तुम्हीच मला सांगता ना काळजी घे, तर काळजी घेते. आत्ता संध्याकाळचे 6 वाजले, बाय the way 6:30 वाजले आणि 6ला मी माझं डिनर कमी करून घेतलं. हो, डॉक्टरांनी मला वेट लॉस करायला सांगितलं आणि मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. म्हणजे कसं सांगू, मला इतकं छान वाटतंय, म्हणजे मी शब्दात सांगू नाही शकत. माझ्या चॅनल थ्रू मला एक ओळखणारी व्यक्ती, माझी एक सबस्क्रायबर जी की पुण्याला असते, आता मी तिला विचारलेलं नाही आहे म्हणून नाव घेत नाही, परंतु तिने आज मला व्हॉट्सअप मेसेज केले की सोनाली, करीना कुठे आहे, ती कधी येणार आहे? मग मी सांगितलं की करीना पुण्यालाच आहे आणि ती उद्या येणार आहे. तर ती बोलली मी तुझ्यासाठी तुला खायला काही बनवून पाठवू का? तर मी बोलली की तू बोलली हेच माझ्यासाठी खूप आहे.
तर thank you so much. पण नाशिकला कधी आले तर या म्हटलं भेटायला. तर ती बोलली की मी मटण बनवून पाठवते. तर मग मी बोलली की नॉनव्हेज मला डॉक्टरांनी खायला तर लावलं आहे, तसं पण अजून मी काय विचार नाही केला. मग तिने अजून पण मला व्हेज ऑप्शन दिले, पण मी म्हटलं नको, इतकं बोलली हेच माझ्यासाठी खूप आहे. नंतर आम्ही बराच वेळ चॅटिंग केलं, परंतु मी तिला तसं मेसेजमध्येही सांगितलं, I hope की ती हा व्हिडिओ बघेल. मी तिला तसं मेसेजही केला, कारण की जेव्हा आमचं चॅटिंग चालू होतं ना, मला खरंच इमोशनल व्हायला होत होतं. मला अक्षरशः म्हणजे रडायला, म्हणजे नाही का, म्हणजे इतकं प्रेम आपल्यावर कोणी कसं करू शकतं की नुसतं आपल्याला व्हिडिओ थ्रू ओळखतो, आपण कधी पर्सनली भेटलो नाही वगैरे. आणि ती मला म्हणत होती की खरं सांग अगं, मी पाठवते तुझ्यासाठी, मी पाठवते तुझ्यासाठी, तुला काय खावंसं वाटतं. तर खरंच मला खूप खूप छान वाटलं आणि मी तुला व्हिडिओद्वारेच thank you म्हणेल की मला खरंच खूप छान वाटलं. आणि हो, बाकीच्या मैत्रिणींना मला हे विचारायचं आहे, तुम्हाला काय वाटतं, मी काही माळ वगैरे घातली नाही किंवा काही नाही, असं श्रावण संपला आणि मी प्रेमानंदजी महाराजांचं खूप ऐकायचे बघा. आता एवढ्यात नाही ऐकणं झालं आहे, गेल्या ह्या 15 दिवसात जशी मी आजारी झाले त्याच्याही आधी महिना म्हटलं तरी चालेल, जशी प्रचाराला जात होते तसं नाही ऐकणं होते, परंतु त्यांचं ऐकून ऐकून माझ्या मनावर चांगला परिणाम झाला होता की आपण नाही खायचं. तर मी श्रावण महिना लागल्यापासून नाही खाल्लं. तर आता डॉक्टर जे होते, तुम्हाला माहितीच आहे, माझी भाची आणि भाचं जावई तेच होते. तर त्यांनी मला सल्ला दिला की नाही का मणक्याचं ऑपरेशन आहे, तर तुम्ही चिकन सूप घ्या, अंडी घ्या. पण मला असं योग्य नाही वाटत आहे. मला वाटतं की नाही, माझ्या डोक्यात तोच तोच विचार येतो सारखा की कितीतरी व्हेजिटेरियन लोकं आहेत, मग त्यांचे पण तर ऑपरेशन्स होतात, तर मग ते थोडी लगेच खायला लागतात का? हो, माझ्या सासरच्या फॅमिलीमध्ये, मी नाव नाही घेत, परंतु हो, वर्षानुवर्ष नॉनव्हेज खाणं सोडलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सांगण्यानुसार हेल्थ कारणीभूत होतं, त्याच्यासाठी नॉनव्हेज खायला सुरुवात केली बऱ्याच वयानंतर. मी काय करावं, खावं की नाही खावं, तुम्हाला काय वाटतं? मला तुमचा सल्ला माझ्यासाठी खरंच मायने राखतो. प्रशांतजी तर आज मला सांगून गेले की मी गावठी अंडे घेऊन येतो, तर मग ते अंडी घेऊन येणार आहे आज. तर एक मन मला वाटतं की मांस नको, नॉनव्हेज नको. I know अंडे पण नॉनव्हेजच आहे, पण अंडे वगैरे खाऊ, थंडी खूप आहे आणि अंडी खाऊ बुवा आपण, प्रोटीन असतं त्याच्यामध्ये म्हणून. तर मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला काय वाटतं, मी नॉनव्हेज खावं की नाही खावं. पण कालपासून अशा दोन घटना घडल्या. माझी चाइल्डहूड फ्रेंड मनीषा, नुकतंच मागे तुम्ही तिला माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं बघा, तिचासुद्धा काल रात्री व्हिडिओ कॉल आला होता आणि ती मला बोलली की मी तुझ्यासाठी लाडू बनवते. मी तिला बोलले की नको गं, कशाला त्रास घेते. ती बोलली नाही नाही, मी बनवते तुझ्यासाठी लाडू, फक्त मला आत्ता बरं नाही आहे बोलली, तर मी लाडू बनवले की मी तुला कळवेल आणि तू प्रतीकला लाडू घ्यायला पाठव. तर किती छान वाटतं जेव्हा आपल्या आजूबाजू आपल्यावर एवढे प्रेम करणारे लोकं असतात, एवढी काळजी करतात आपली, त्यात तुम्ही सगळे पण येता बरं का. तर खरंच खूप छान वाटतं, माणसाला असं वाटतं की खरंच मी किती लकी आहे की माझी काळजी करणारे, माझ्यावर प्रेम करणारे एवढे सगळे लोकं आहेत माझ्याकडे.
तर मी आता पडली आहे. आता प्रशांतजी आणि प्रतीक निघाले ऑन the way आणि कल्पनाताई ज्या आपल्याकडे स्वयंपाक करतात त्या पण आता येतीलच 5-10 मिनटामध्ये. तर म्हटलं तोपर्यंत आपण पडून घेऊ. मग त्या आल्या की त्यांना माहीत नाही ना काय कुठे ठेवलं आहे वगैरे, मग तेव्हा मी किचनमध्ये चेअरवर बसून त्यांची हेल्प करेल.
डाळ भात लावा थोडासा, मला तर शेंगदाण पोळी. इथे खाली मोठा कुकर आहे बघा इकडे, त्या बाजूला, त्या बाजूला.
इकडे.
म्हणजे कसा कुकर आधी होऊन जाईल पटकन लावला का.
भात
छान होत्या दोन्ही भाज्या, आवडल्या आम्हाला.
चांगल्या होत्या.
हो हो, छान होत्या.
मी विचारणारच होती. आणि पोळ्या
उलटणी आणि कुकरचा डबा. पोळ्या पण छान होत्या. माझ्या मुलालाही भेंडी आवडली आणि त्यांनाही आवडली वांग्याची भाजी.
मी विचारणार होती तुम्हाला आता की आवडला का स्वयंपाक असं.
हा हा, मधल्या ड्रॉवरमध्ये कुकरचे डबे का बघा बरं, मधला किंवा खालचा.
एक एक एक.
हा, तो एक आणि तो एक.
हा नको घेऊ का मग?
नाही, तो राहू दे मोठा जाळीवाला, राहू नाही, राहू द्या. हा यातला एक कमी करा वाटल्यास.
कोणता घेऊ?
दाखवून देते तुम्हाला.
वाटी.
मग कसं तुम्ही घेऊन गेला हाताने.
हं.
हा, ती भरून घेतली तरी चालेल, चांगली भरून. आमच्याकडे ना हो ते असं माप घ्यायला बरं पडतं असं.
मला सवय वाटींचीच, बायांकडे वाटी असतात ना. हा.
ही छोटी वाटी भरून डाळ घेतली तरी चालेल आणि एवढी शिगलावून भात घेतले ना.
त्यांच्या नव्हतं.
नव्हत्या ना, नाही बरण्या माझ्या पहिल्याच. इथे ट्रॉली कमी आहे ना, एवढ्याच ट्रॉली आहे.
हा, याच्यात लावू ना ताई भात.
हा टेबल मी ठेवला. हो हो, ट्रॉल्या कमी आहे ना, तरी खूप सगळे भांडे मी ठेवून दिलेले आहेत.
हो ना. हो, खाली
आणि डाळीमध्ये जिरं टाका आणि भातात मीठ, बाकी नाही काही. मग नंतर फोडणीला टाका बाकीचं.
मोरी नको का डाळीत? हा
आत्ता जिरं टाकून द्यायचं शिजायला.
हा, टाका.
फोडणीला परत कढीपत्ता, जिरं, मोहरी, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या.
म्हणजे आता आता याच्यात जिरं टाकू, हळद पण टाकू का?
हा, थोडीशी नंतर पण टाकायचं, आधी पण थोडंसं टाकायचं असं.
हं. हा. याच्यात जाळी आहे का खाली?
नाही, असंच ठेवलं.
असंच लावू का?
हो, जातं जातं, काही नाही. थोडं पाणी टाकलं तरी होऊन जातं.
आणि भाजी सुकी करायची ना?
हो, ती सुकी करा. तिला काय टाकाल तुम्ही, कसं करता, तुमची काय पद्धत आहे सुकी करण्याची?
सुकी केली असं परतू देतो.
हां,
दाण्याचा कूट टाकतो आम्ही, थोडी शिजली का.
हो का? आणि तिखट कुठलं, लाल तिखट ना?
हा मग. हा, लालच तिखट लाव.
हां, चालेल चालेल. हे बघा, एवढंसंच कूट आहे, चार चार शेंगा होऊन जातील.
हा,
कूट करून ठेवेल मी, शेंगाला एवढं वापरून घ्या.
थोडी शिजत आली का मग वरून टाकू.
हो, तेलाचं भांडं घासलंय. हे बघा, याच्यामध्ये आहे तेलाचं भांडं, पण त्यात पाणी दिसतंय, त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या छोट्या वाटीत घ्या.
हो. काल होतं तेल, वापरलं का तुम्ही ते?
तुम्हाला ते मी वापरलं. मोठ्या याच्यावर ठेवा, जड आहे ना खूप.
इकडे ठेवते हा.
हो, जाडा आहे खूप तो कुकर. तर बघा, ते बाहेरून असं त्यांनी पाणी ॲब्झॉर्ब केलं आहे त्या भांड्याने. तर इतका छान त्या मातीच्या भांड्याचा मला असा वास येतोय आणि दिसायलाही किती सुंदर दिसतंय बघा. बाय the way, मला खूप सगळ्या मैत्रिणींनी हा प्रश्न विचारला, करीना नाही आली, करीना नाही दिसली. तर करीनाचे एक्झाम चालू होते. आज तिचा शेवटचा पेपर होता आणि उद्या ती येणार आहे. पेपरचं टायमिंग ॲक्च्युली काहीतरी 3 to 4:30 असं होतं. नाहीतर मग ती आजचा पेपर देऊन निघाली असती लगेच, पण मग त्याच्यामुळे तिला आज येता आलं नाही. तर उद्या करीना येणार आहे, तर उद्यापासून तुम्हाला करीना दिसेल. 2-3 दिवसासाठीच येते ती, कारण की तिचा परत 24ला एक पेपर आहे. मी तर नाही सांगितलं होतं, पण ती काय ऐकायला तयार नाही, तर ती येते आता 2-3 दिवसासाठी. तर मी पण तिची वाट बघते आणि ती पण खूप एक्सायटेड झाली आहे माझ्याकडे येण्यासाठी.
अंडे ट्रेमध्ये नाही मिळाले?
ट्रे पण ते याच्यात टाकून देणार ना.
प्लास्टिकच्या ट्रेमध्ये कसे सेफ येतात ना.
इथे आपले डिअर प्रशांतजी स्वतःला वाढून घेताय. स्वयंपाकावाल्या ताई आत्ताच स्वयंपाक करून गेला. वरणाला वाटी घ्या प्रशांतजी. त्यांना मी बोललं छान होतं ना कालची भाजी, तुम्हाला आवडली? त्या मला विचारत होत्या कशी होती, म्हटलं छान होती, आवडली म्हटलं मुलाला, मिस्टरांना. डाळीला वाटी घ्या तिथून. हो, व्हेरी गुड, गुड बॉय. तूप टाकून घ्यायचं आहे का त्याच्यामध्ये? Healthy fats. डाळ घट्ट केली का? त्यांना सांगितलं होतं मी घट्ट करा म्हटलं, आम्हाला पातळ नाही चालत.
घट्टच आहे, छान आहे.
छान आहे ना. त्या तेच म्हणे मी तुम्हाला विचारणारच होती स्वयंपाक कसा झाला होता, म्हटलं छान झाला होता. मागे तुमच्या हॉटपॉट. हां, तूप घ्या, तूप घ्या. बिचारे एवढे बारीक होऊन गेले ग लेकरू. लेकरू म्हणजे आता तुम्ही बघितलं ना. ग्लास मी भरून देतो तुम्हाला, फक्त मला खालून काढून द्या. घ्या 2 पोळ्या घ्या, 2 बस झाल्या. ओके.
खूपच छान आहे.
छान करता त्या, स्वयंपाकाचेच कामं करता वाटतं. धुळ्याकडच्या आहे. खालून ग्लास द्या मला, मी भरून देते, मग तुम्ही बस.
आणि हे बघा, छान अशा वालाच्या शेंगा केल्या होत्या त्यांनी आणि मस्त झाल्या होत्या. वरणसुद्धा खूप छान, आम्हाला आवडतं तसं घट्ट केलेलं आहे त्यांनी. प्रतीकचं जेवण बाकी आहे, प्रशांतजींनी घेतलं वाढून. मापात झाला स्वयंपाक. आणि इथे प्रशांतजी इतक्या सगळ्या भाज्या, हे बघा ओला हरभरा दाखवेलच मी तुम्हाला पुढे, भरपूर त्याला गटाने म्हणतात I think, त्याला ते गटाने भरपूर आहेत. तर खूप सगळ्या भाज्या प्रशांतजी घेऊन आले. त्यांना भाज्या सांगायचं म्हणजे आपल्याला असं वाटतं की कुठून सांगितलं गेलं बुवा, एकाच वेळेत इतक्या सगळ्या भाज्या आणतील. बरं आता इथे तर कसं जवळ आहे ना, पण आता सध्या कसं साईटवर बिझी असतात ते, त्याच्यामुळे एकदम नाही आणून, एकदम आणून ठेवतात, त्याच्यामुळे ते खूप छान अशी पालकची भाजी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मस्त अशी मेथीची भाजी, म्हटलं छान त्या ताईंना पराठे करायला लावू. कांद्याची पात आणि इतरही खूप सगळ्या भाज्या त्यांनी आणलेल्या आहेत. वालाच्या शेंगा परत घेऊन आले बघा. हे बघा बीटरूट, काकडी, गाजर,
मला आवडतो म्हणून प्रशांतजी आठवणीने हरभरा घेऊन आले. आता सकाळी खाईल मी हा हरभरा. मी ना सध्या अशा वरतीच ठेवून दिला, काही निवडल्या काही अशाच ठेवून दिल्या. खूप सगळ्या भाज्या घेऊन आले प्रशांतजी. आणि आता रात्रीचे 9:30 वाजले. प्रशांतजींनी भाज्या आणल्या, त्या ताईने इतक्या स्वयंपाक करून चालल्या होत्या, तर गरम गरम स्वयंपाक होता. मग मी त्यांना म्हटलं की गरम गरम जेवण आहे तर जेवण करून घ्या. प्रशांतजी थकलेले असतात, साईटवर ते बसत नाही, दिवसभर उभे राहतात, तर ते जेवण करून झोपी गेले. भाज्या मी डायनिंग टेबलवर म्हटलं नुसती ठेवते नुसती ठेवते, पण मग मला बहिणींशी बोलायचं होतं.
तर मी बहिणींना फोन लावले, मग तसंच भाजी निवडत होते. माझ्यापेक्षा दोघी लहान्या, तर दोघी मला इतक्या रागवल्या, इतक्या रागवल्या की काय अडलं आहे तुझं त्या भाज्या निवडण्या वाचून, आत्ताच्या आत्ता त्या भाज्या ठेवून दे, बैस तू, असं तसं. मला माहिती आहे तुम्ही पण म्हणाल आम्ही पण तर तुला तेच सांगतो ना. तर मी म्हटलं काय पटापट एखाद दोन पालकाची भाजी कसं लगेच पाणी होऊन जातं, पालकाची भाजी निवडून घेऊ म्हटलं. पण चला आता त्या रागवल्या, त्याच्यामुळे मी वाटाणे एक दोन भाज्या निवडल्या, ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. बाकीच्या भाज्या धुवायच्या आहे पण त्या आता ॲज it is ठेवल्या, उद्या सकाळी बघू म्हटलं. प्रतीक जेवणानंतर खाली गेला आहे, थोडा वॉक करून येतो म्हणे, फ्रेंड्सला फोन करायचे होते त्याला. तर वॉक तसं बोलता बोलता वॉक पण होऊन जाईल. तर आता काय 9:30 वाजले, पण सगळं आवरलं आहे. झोप तर मला लागत नाही, पण अंथरुणावर जाऊन पडते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.